माणगावात दहशतवादी हल्ल्याविरोधात सर्वपक्षीय मशाल मोर्चा. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी अतिशय क्रूरपणे भारतीय पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. त्याचे पडसाद संपूर्ण भारतात उमटत आहे. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माणगाव शहरात बालाजी कॉम्प्लेक्स ते वीर यशवंतराव घाडगे स्मारक असा सर्वपक्षीय मशाल मोर्चा भाजप युवा मोर्चा माध्यमातून काढण्यात आला. या मोर्चाला माजी नगराध्यक्ष आनंद यादव, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, शिवसेना तालुका प्रमुख गजानन अधिकारी, अल्ताफ धनसे, मोर्बा सरपंच शौकत रुहेकर यांच्यासह माणगाव तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी व माणगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरे म्हणाले की, घडलेली घटना ही भारतीयांसाठी अत्यंत निंदनीय आहे. हा हल्ला ज्यांनी केला व त्यांच्या मागचे सूत्रधार यांना शोधून काढून कठोरात कठोर शिक्षा करावी. हल्लेखोरांच्या सात पिढ्यांना ही शिक्षा लक्षात राहावी अशी शिक्षा भारत सरकारने करावी. या प्रमुख मागणीसाठी सर्वपक्षीय मशाल मोर्चा काढण्यात आला. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.